आता बाजारामध्ये वाटाणा यायला सुरुवात झालेली आहे. बराच वाटाणा या दिवसामध्ये सुद्धा येतो. चला तर मग फ्लावर आणि वाटाण्याची मस्त अशी भाजी बनवूयात. फ्लावरसुद्धा बऱ्याच जणांना आवडत नसेल, परंतु आज जो फ्लावर मी बनवते तो एकदम छान असा फ्लावर आहे. जो न आवडणारा आहे तो सुद्धा ही भाजी जी आहे आवडीने खाईल, इतकी भन्नाट चवीची ही भाजी तयार होते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हा पावसाळी वाटाणा आहे आणि चवसुद्धा छान असते या वाटाण्याची. त्यानंतर फ्लावरसुद्धा घेतलेला आहे. आता फ्लावर आपण याला कट करून घेऊयात, कारण फ्लावरमध्ये पावसाळ्यामध्ये किडे असण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित कट करून घ्यायचा. आतमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारे हाताने तोडून घेऊयात, म्हणजे आतमध्ये खराब वगैरे किंवा किडका असेल तर लगेच कळून येतो. तर फ्लावर कट करून घ्यायचा. त्यानंतर वाटाणेसुद्धा सोलून घेणार आहोत. खूपच भन्नाट ही भाजी तयार होते. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो, मुलंसुद्धा आवडीने खातील. छान भाजी तयार होते. नक्की या सोप्या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि वेळसुद्धा जास्त लागत नाही, एकदम झटपट तयार होते. तर अशा प्रकारे फ्लावर कट करून घ्यायचा. आतमध्ये आपण त्याला दोन तीन तुकडे करून घेऊयात, म्हणजे आतमध्ये सुद्धा आपला खराब वगैरे असेल किंवा अळ्या वगैरे सुद्धा असतात त्यासुद्धा दिसून येतात लगेच असेल तर. त्यानंतर वाटाणेसुद्धा सोलून घेतले, फ्लावरसुद्धा कट करून घेतला. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे, त्यालासुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर इथे अशा प्रकारे मी कापून घेतलेला आहे कांदासुद्धा. कांदासुद्धा कट करून झाला. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आता हा फ्लावर जो आहे तो आपला थोडासा गरम पाण्यामध्ये एक मिनिट उकळून घ्यायचा आहे, म्हणजे काही किडे वगैरे काही असेल तर ते निघून जाईल. त्यामुळे फ्लावर थोडासा मीठ टाकून उकळून घ्यायचा आहे. एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर फ्लावरसुद्धा छान उकळलेला आहे, मी म्हणजे जास्त शिजलेलासुद्धा नाही. त्यानंतर त्याच कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, फ्लावर काढून घेतलेला आहे. तेल गरम झाले की जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. खूप मस्त ही भाजी तयार होते. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. जिरे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मस्त जिरे फुलून वरती आले की यामध्ये लसूण टाकून घ्यायचा. लसूण असा तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता किंवा बारीक तुकडे करूनसुद्धा टाकू शकता. छान चव येते लसणाने सुद्धा. लसूण टाकून घेतला, छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. कांदासुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा. जास्त मसाले वगैरे न वापरता छान भन्नाट चवीची ही भाजी तयार होते. त्यानंतर मी ते कांदा परतून घेतलेला आहे थोडा वेळ. जास्तसुद्धा आपल्याला गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवरती छान असा मऊसूत होईपर्यंत आपला कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्याचा रंग थोडासा बदललेला आहे, कांदा मऊ झालेला आहे. फ्लावरची भाजी खूप छान लागते आणि बनवण्याची पद्धतसुद्धा खूपच सोपी आहे, झटपट तयार होते. त्यानंतर कांदासुद्धा थोडासा परतून झालेला आहे, बऱ्यापैकी मऊ पडलेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये इथे टाकलेला आहे अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर यामध्ये टाकून घेतलेली आहे हळद, थोडासा गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि हळद टाकून घेतली. त्यानंतर मसालेसुद्धा यामध्ये परतून घ्यायचे आणि शिजवून घेतलेला फ्लावर जो आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. शिजवून म्हणजे उकळून घेतलेला आहे आपण, शिजलेला नाही तो. फ्लावर आणि वाटाणा दोन्हीसुद्धा टाकून घ्यायचा आहे. वाटाणा आपल्या शेंगा आहेत त्यामुळे शेंगातला वाटाणा लवकर शिजतो. जसा भिजून वगैरे जर वाटाणा घातला तर त्याला शिजवायलासुद्धा जास्त वेळ लागतो. तर वाटाणा आणि फ्लावर टाकून घेतला, छान असं परतून घ्यायचं आहे. अजून वाटाणा बाकी आहे त्यामुळे आपण यामध्ये पाणीसुद्धा ॲड करणार आहोत थोडंसं. भाज्या शिजवताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, सुक्या भाज्यामध्ये पाणी कमीत कमी वापरायचं, त्यामुळे भाज्यांची चवसुद्धा छान लागते. तर इथे छान असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं. अगोदर फ्लावर शिजवताना मीठ टाकलेलं होतं, परंतु ते पाण्याबरोबर गेलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ अजून टाकून घेतलेलं आहे मी. त्यानंतर पुन्हा मिक्स केलं आणि इथे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे अर्ध्या ग्लासपेक्षा सुद्धा कमी पाणी टाकलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण फ्लावर आणि वाटाणा छान असा शिजवून घेऊयात. झाकण ठेवलं तर पाच मिनिटांनी बघूयात कमी गॅसवरती. छान असा फ्लावर आपला इथे शिजत आलेला आहे, वाटाणासुद्धा मऊसूत शिजलेला आहे. अजून थोडंसं पाणी आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट आहे ॲड करायचं आहे. तर पाणी अजून थोडंसं आहे, ते आटल्यानंतर छान आपली भाजी तयार होते. चला तर मग यामध्ये दोन ते तीन चमचे ते शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. जास्तसुद्धा टाकायचं नाही, दोनच चमचे टाकलेला आहे, दोन ते अडीच. खूपच छान अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा फ्लावरची भाजी नक्की बनवून बघा. न आवडणारे नाकं मुरड मुरडणारे सुद्धा ही फ्लावरची भाजी आवडीने खातील. खूपच भन्नाट चवीची भाजी तयार होते, करायला अगदी सोपी आहे. बघू शकता पाणीसुद्धा भाजीतला आटलेला आहे आणि छान अशी भाजी तयार झालेली आहे. भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, चपाती सोबतसुद्धा छान अशी लागते. तर इथे फ्लावरची भाजी तयार झालेली आहे, एकदम कोरडी केलेली आहे, मस्त अशी भाजी दिसत आहे. जास्त मसाल्यांचा वापर न करता छान अशी भाजी तयार होते. नक्की या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि तुम्हीसुद्धा बनवलेली कशी झाली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊयात. मस्त वाफाळती गरम गरम भाजी आणि चपाती, त्यासोबत लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारची आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर नक्की बनवा या पद्धतीने, खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. मस्त ग गरमागरम चपाती आणि फ्लावरची सुकी भाजी, त्यासोबत लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. तर अशा प्रकारची आपली ही भाजी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.